घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेनंतर राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. होर्डिंग कंपनीच्या मालकासोबतचा उद्धव ठाकरेंचा फोटो राम कदमांकडून पोस्ट, तर संजय राऊतांचाही पलटवार. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत आतापर्यंत 14 जणांचा मृत्यू. इगो मीडिया कंपनीचे मालक भावेश भिंडेवर गुन्हा दाखल. अग्निशमन दल एनडीआरएफ कडून अजूनही बचाव कार्य सुरू. नांदेडमध्ये आयकर विभागाच्या छापेमारीत 170 कोटींची मालमत्ता जप्त. फायनान्स कंपनीसह 6 ठिकाणी छापेमारी. 14 कोटींची रक्कम आणि 8 कोटींच्या किमतीचं सोनं जप्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज भरण्यासाठी पोहोचले. वाराणसीतील कालभैरव मंदिरात मोदींची पूजा अर्चा. पालघरच्या उमेदवारासाठी महायुती आणि मविआ नेते मैदानात. हेमंत सावरांसाठी फडणवीसांची डहाणूमध्ये सभा, तर भारती कांबळींसाठी ठाकरेंची वसईत होणार सभा. आज मुंबईत मनसेची बैठक. 17 तारखेच्या मोदी आणि राज ठाकरेंच्या सभेसंदर्भात चर्चा. बाळा नांदगावकर, अमय खोपकर, अविनाश अभ्यंकर आणि सरदेसाई उपस्थित. राहुल शेवाळेंसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचाराच्या मैदानात. संध्याकाळी धारावीत एकनाथ शिंदेंच्या भव्य सभेचं आयोजन. वादळी वाऱ्यामुळे बीडच्या सांगवी आष्टीत केळी बागांचं मोठं नुकसान. शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झाल्याची माहिती, तर अधिकारी पंचनामे करत नसल्याचा आरोप.